सातपूर नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील वासाळी गावात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत पसरली आहे. मंगळवारी पहाटे माजी सरपंच शांताराम चव्हाण यांच्या गोठ्यातील वासरावर बिबट्याने हल्ला केला. मात्र चव्हाण कुटुंबियांनी वेळीच सेफ्टी गन हवेत फायर केल्याच्या आवाजाने बिबट्याने धूम ठोकली. बिबट्याच्या हल्ल्यात वासराच्या गळ्याला दात लागल्याने दुसऱ्या दिवशी वासरावर उपचार करण्यात आले. मात्र बिबट्याच्या वावरामुळे वासाळी गावातील नागरिक घराबाहेर पडण्यास घाबरत असल्याचे माजी सरपंच शांताराम चव्हाण यांनी सांगितले.
ते प्रत्यक्ष कृत्य आम्ही बघितल्यानंतर वाघाला गोंधळ उडाला, एकच गोंधळ उडाला, पण त्याला नरड्याला पूर्णपणे दात लागलेले. परंतु हा हल्ला जर एखाद्या लहान बाळावरती किंवा एखाद्या मनुष्यावर जर हल्ला झाला तर त्याचा प्राण गमावल्याशिवाय राहणार नाही. फॉरेस्टर अधिकाऱ्यांनी पिंजरा लावण्याबाबतीत सहकार्य करावं आणि आज जो वासाळी आणि वासाळीतल्या सर्व शेतकऱ्यांमध्ये कोणत्याही क्षणी केव्हाही वाघ येऊन हल्ला करू शकतो.
दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वासाळी गावात पाहणी केली असून पिंजरा लावणार असल्याचे सांगितले. मात्र ग्रामस्थांनी कायमस्वरूपी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.